सातारा आवाजच्या बातमीपत्रात मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा तर कालावधी कमी असल्यामुळं अनेक जणांच्या मनामध्ये प्रश्नांचं काहूर निर्माण झाले. आज सातारा नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी अपक्ष म्हणून बिगबॉस फेम अभिजित बिचुकले यांनी आपलं नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं आहे आणि या अनुषंगानं साताऱ्याच्या नगराध्यक्षपदी आपण उमेदवारी जाहीर केलेली आहे. कशा पद्धतीची माहिती त्यांनी सातारा आवाज सोबत बोलताना दिलेली आहे. नगराध्यक्ष कसा असावा याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नगराध्यक्ष कसा असावा तर त्याच्यामुळे मी माझ्याकडेच येईन पूर्णपणे निर्व्यसनी. मी बडीशेपसुद्धा खात नाही, मी फक्त जेवण करतो, मी नॉनव्हेजसुद्धा खात नाही. ह्या सगळ्या गोष्टी दुनियाला माहीत आहेत. सुशिक्षित असावा, मी लॉसुद्धा केलं आहे. म्हणजे ह्याच्यापेक्षा मोठं शिक्षण काय घ्यायचं आहे? आणि ह्या नगरपालिकेमध्ये मी नोकरीला होतो, तिथं माझ्या पोटावरती पाय कुणी आणला? निवडणूक लढतो म्हणून झालं हे ना. मग आता मी माझ्या मातृसंस्था, माझ्या मातेच्या अध्यक्षपदासाठी मी आलेलो आहे आणि संपूर्ण सुजाण नागरिकांना सांगतो, तुम्ही विकले जाऊ नका यार, तुमच्या मताची ताकद दाखवा एकदा तरी. मी लढतोयच ना नेहमी, नाहीतर मी TV आणि इंडस्ट्री, फिल्म इंडस्ट्री मला मोकळे आहे. मी तुमच्यासाठी आलो परत साताऱ्यामध्ये आणि सातारकर असल्याचा मला अभिमान आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, डॉक्टर बाबासाहेबांची भूमी आहे. आणि जाता जाता आज शपथेवरती सांगतो, जर मी नगराध्यक्ष होतो तर जिथं बाबासाहेब विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकले ती राजवाड्यावरची प्रतापसिंह हायस्कूल नावाची जी शाळा आहे त्याला मी बाबासाहेबांचं राष्ट्रीय स्मारक करणार.